ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पन्हाळा नगरपरिषदेसाठी चुरशीने शांततेत मतदान, काही प्रभागात दुरंगी आणि तिरंगी लढत. पन्हाळा गिरिस्थान नगरपरिषदच्या निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. नगराध्यक्षपदाच्या दुरंगी लढतीसह चौदा नगरसेवक पदाच्या उमेदवारांसाठी काही प्रभागात दुरंगी आणि तिरंगी अशी लढत झाली. आज झालेल्या निवडणूक प्रक्रियेत शांततेत मतदान पार पडले.
पन्हाळा नगरपरिषदेवर गेली पंधरा वर्ष जनसुराज्य शक्ती पक्षाची सत्ता आहे. पन्हाळा नगरपरिषदेसाठी वीस नगरसेवक आणि थेट जनतेतून नगराध्यक्षपद निवडण्यात येणार होतं. नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित होते. नगरसेवक पदासाठी वीस उमेदवारांपैकी सहा ठिकाणी बिनविरोध नगरसेवकपदी निवड झाली. यामध्ये प्रतीक्षा वराळे, प्रियांका गवळी, सतीश भोसले, रामानंद पर्वत गोसावी, आशिफ मोकाशी, सखाराम काशीद यांची नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाली. उर्वरित चौदा प्रभागात एकूण बत्तीस उमेदवार नगरसेवक पदाच्या रिंगणात उतरले होते. काही प्रभागात दुरंगी तर काही प्रभागात तिरंगी लढती झाल्या. जनसुराज्य पक्षाकडून जयश्री प्रकाश पोवार आणि अपक्ष सुधा सुहास भगवान यांच्यात थेट नगराध्यक्ष पदासाठी दुरंगी लढत पार पडली. नगरपरिषद निवडणुकीसाठीची मतदानाची प्रक्रिया सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत पार पडली. पन्हाळा नगरपरिषद निवडणुकीसाठी एकूण दोन हजार नऊशे सदुसष्ट इतके मतदान होते. यामध्ये मतदानासाठी दहा मतदार केंद्रांची व्यवस्था करण्यात आली होती. ही मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडण्यासाठी वीस अधिकारी, एकशे बावीस पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली होती. मतदान केंद्र क्रमांक दोन हे पिंक मतदान केंद्र म्हणून सजवण्यात आलं होतं. पंच्याण्णव वर्षाचे वसंतराव श्रीधर आडनाईक यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. सकाळपासून सुरू झालेल्या मतदानासाठी दुपार दुपारनंतर मतदारांनी मतदान केंद्रावर गर्दी केली होती. गेल्या आठ दिवसापासून सुरू असणाऱ्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मिळालेला प्रतिसाद बघून आपण निवडून येणार असा आत्मविश्वास दोन्ही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी व्यक्त केला. दिवसभरामध्ये मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. मतदान केंद्राबाहेर उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. ही निवडणूक शांततेत पार पडण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी माधवी शिंदे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी चेतनकुमार माळी, नायब तहसीलदार संजय वळवी आणि कर्मचारी यांनी काम पाहिलं. MAHANKARYA NEWSसाठी दत्तात्रय धडेल, पन्हाळा.